पुण्यात बांधकाम प्रकल्पांचे नामफलक आता मराठीतच करण्याचे महापालिका आयुक्तांनी आदेश दिलेत. मान्यताप्राप्त निवासी आणि व्यावसायिक बांधकाम प्रकल्पांचे नामफलक आता मराठीत लिहावे लागणार आहेत. याबाबत मनसे कार्यकर्ते प्रशांत कनोजिया यांनी महापालिका आयुक्तांकडे मागणी केली होती. पुण्याच्या खडकवासला धरण साखळीमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा आहे.
त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यांचे
ऑगस्टच्या पहिल्या चार दिवस पावसाची चांगली नोंद झाली आहे.
थोड्याच वेळात आपण त्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार आहोत.
मात्र पाच ऑगस्टपासून पाणलोट क्षेत्रात पावसानं दडी मारली.
त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यांचे.
श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी श्री क्षेत्र भीमाशंकरला भाविकांनी मोठी गर्दी केली. पहाटे मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक करून महाआरती आणि शंखनाद केला. भीमाशंकराच्या मंदिर आणि मुख्य गाभारा विविध फुलमाळांनी सजवलाय. पुण्यातील मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या चांदीच्या मूर्तीची विधिवत पूजा झाली. ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिरामध्ये भक्तिभावानं सोहळा पार पडला. मानाच्या गणपतीचे सर्व पदाधिकारी सोहळ्याला उपस्थित होते.
पाणीसाठा झालेला असून पुढील
पुण्यातील नीरा देवघर आणि भाटघर धरणातला साठा रिमझिम पावसामुळे किंचित वाढलाय.
काही दोन चार दिवसांमध्ये
नीरा देवघर धरणात एक्क्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर तर भाटघरमध्ये सत्त्याण्णव पूर्णांक एकोणऐंशी टक्के साठा आहे.
पाणीसाठा झालेला असून पुढील
जून महिन्यातील दोन तारखेला भाटघर धरणात एकूण मृतसाठा सात पूर्णांक पंधरा तर नीरा देवघर धरणात नऊ पूर्णांक अडतीस टक्के होता.
काही दोन चार दिवसांमध्ये
रिमझिम पावसामुळे दोन्ही धरणात वाढ झाली.
पाणीसाठा झालेला असून पुढील काही दोन चार दिवसांमध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.